हॅलो, हा कुठे आहेत तुम्ही? या ना लवकर. कुठे जाऊन बसलेत, किती वेळ झाले? सगळं आवरून ठेवले मी, या पटकन. हा लवकर या, नाही बसा तिकडच किती पण वेळ. हा चालतंय, या लवकर.
चांगला आरसा तिकडे कोणी टाकून गेलं होतं काय माहिती.
तिकडे आरसा. ऐक ना काजल, मी जाऊन येते.
काय होतंय?
मी गायला खायला आणून ठेवते, तिकडे टाक.
बरं ठीक आहे.
हा कवा येते, किती वेळ झाले की गेलेले, कवा येते काय बाई.
ही तर माझी साडी आहे.
का गं एवढी बारीक पाहती?
तुम्ही साडी कुठून घेतली?
कुठून घेतली म्हणजे? कपड्यातून घेतली. कुठून घेतली?
माझ्या ना?
हा अगं माझ्या तोंड करून कोणा तिकडे काय बडबड करते कोणाला
अहो तुम्ही साडी विचारून घ्यायची ना ताई.
विचारायचं काय त्याच्यात?
विचारायचं काय त्याच्या म्हणजे?
तुझं ते माझं, माझं ते तुझं.
असं कोण म्हणलं?
तू माझं काही पण केलं, मी तुला कधी काही म्हणले का?
अहो ताई मी काय म्हणते, तुम्ही कुठं बाहेर चालले का?
हो बाहेर चालली.
मग माझं एवढंच म्हणणं होतं, पण तुम्ही साडी घ्यायच्या अगोदर विचारायचं होतं.
अगं पण विचारायचं काय, आपण एकाच घरात राहतोय ना, विचारायचं काय त्याच्यात?
विचारायचं काय त्याच्यात म्हणजे, ही माझ्या आईने मला किती प्रेमाने साडी घेतलेली आहे, मी तिला किती जपू जपू ठेवते. मी सुद्धा एकदाच घातली, एकदाच घडी मोडलेली आहे त्याची. तुम्ही दुसरी साडी घेतली असती त्याचं काय नाही.
मी नेसले म्हणून काय त्याच्यातलं काही कमी झालं काय?
अहो कमी झाल्याचं काय नाही, पण मला ती उद्या परवा घालायची होती ना.
अगं मग उद्या परवा घालची, मी तू धुवून देते ना तुझी. माझ्या सगळ्या साध्या साड्या आहेत ना ग, म्हणून घातली मला कार्यक्रमाला जायची चांगल्या.
अहो तुमचं सगळं खरं आहे ताई, पण आता तुम्ही गाडीवर जाणार आहे, गाडीवर कुठं तारा बिरात अडकली, काय झालं, फाटले भेटले म्हणजे मला हायवे कोण दुसरं घेऊन देणार आहे. आणि एक तर त्या साडीवर लय माझा जीव आहे.
अगं पण कसं काय फाटून काय, मी काय तुझी काय हटकून फाडून फाडून आणणार आहे काय तिकडून?
अहो तुम्ही हटकून फाडणार आहे असं मी म्हणलंच नाही ना. पण
अगं पण मग घातली म्हणून काय झालं, मी सांगते तुझी धुवून देते मी चांगली.
काय ना बाय, धुवून बिवून द्यायची काय नाही, ती मला उद्या परवा जायचंय तिकडं, कार्यक्रम आहे, मला तीच साडी घालायची.
मग आता काय काढून देऊ का काय लगेच तुझी साडी?
काय बी करा ते आता.
बरं मी पण पाहून घेईन पुढं.
पाहून घेईन, पण मी काय म्हणते, विचारायची काय पद्धत बिद्धत असते का नसती? मी तुम्हाला सांगितलंच असतं की मला जायचंय उद्या परवा नका घालू म्हणून, दिली असते मी कसं तरी.
अगं पण एखादी म्हणली असती जाऊन दे, घातली घातली साडी, एवढी त्या साडीसाठी लगेच लागली माझी माझी करायला, जसं काही सोन्याची ती साडी.
सोन्याची म्हणजे ती हाय माझ्यासाठी सोन्याची, असं आडवं तिडवं नका बोलू उगाच.
अगं पण काय झालं घातलं म्हणून एवढं काय लगेच झालं साडीचं, एका साडी वाचून लागली हे करायला लगेच.
एका साडी वाचून म्हणजे ती माझ्या आईने मला लग्नात दिलेली साडी आहे, ती नाही मी कुणाला देत. तुम्ही दुसरी मागितली असती तर बाया मी मनाने काढून दिली असती.
अगं पण मी काय लोकांची का काय, आपण एकच घरात राहतोय की.
अहो लोकांचा प्रश्नच नाही इथं.
मग कशाचा प्रश्न आहे?
ती माझी साडी आहे, ती मला ती देत नाही मी कोणाला. लय माझ्या आईने मला प्रेमाने दिलेली आहे, तिला जपू जपू वापरते मी. उगं काय फाटली बिटली काय झालं म्हणजे काय करायचं उगाच. ती काय साडी परत परत येणार आहे तीच साडी.
नाही बाई, तुझंच खरंय, माझं काय नाही का. म्हणलं मला साध्या साड्या म्हणून जरा म्हणलं चांगल्या कार्यक्रमाला जायची म्हणून घालाव तुझी साडी, तर लगेच लागली आडवं लावायला.
काय आडवं लावले मी? मी काय आडवं नाही लावत.
अगं पण काय झालं घातली म्हणून, एक दिवसच घातली, जाऊन यायचे मला लगेच ना.
अहो पण नाही ना, ती काय साडीला झालं बिलं म्हणजे नाही ती मला खपणार नाही.
आईने दिली, आईने दिली, आम्ही तर किती केलं लागणार, त्याचं बरं नाही कधी नाव घेतलं.
बरं काढलं उकरून लग्नात केलेलं.
आणि मग तुझं एक साडी दिली आणि तू लागली लगेच बोलायला.
काय
आम्ही तर किती केलं लागणार, किती साड्या घेतल्या, काय काय केलंय तुझ्यासाठी.
केलेलं म्हणजे ते तुम्ही उकरून काढलंच म्हणा की. हा म्हणजे मी तुम्हाला साडीसाठी बोलले म्हणून आलीच की तुम्ही
मी नाही म्हणलं असं घरच्यांना की माझी बारकी जावी तिला काय ना करू. मी उलटे मला सगळं करा, लहान धाकटी माझ्या बहिणीसारखी सगळं करा तिला, सगळं करा, सोनं करा, दागिने करा, सगळं करा, काय असं नसेल ते करा, तिची हौस होण्या म्हणलं. माझी नाही झाली तेव्हा जपला, आपली परिस्थिती जरा ही होती, आता चांगली झाली तर करा म्हणलं सगळं तिला. तू तर नसतं केलं तर बरं झालं असतं, एक साडी घालून द्याय ना मला.
एक साडी घालून द्यायला म्हणजे तर तुम्हाला काय करायचं ती करा बाया, तुमच्या मनाला पटन तसं. त्या साडीवर लय माझा जीव आहे, काय झालं तर बघा मग उगाच.
नवरा भेटत साडीवर जीव आहे का काय काय माहिती.
हा
एक साडी नाही घातली लागली एवढी बडबड करायला. किती
काय बाई आहे, कपाटातल्या आपल्या साड्या बी माझ्या पाडून ठेवल्या. काय बोलते कपाटात काय ठेवावं का नाही, स्वतःच्या कपाटात ठेवायची बी चोरी आहे सगळी.
काय बाई, लईच अवघड आहे साडी नाही इतकं लगेच नाट लावला, कुठे चालले का लगेच म्हणजे माझी साडी नेसली.
खुशाल घालून बसली साडी, वाटत नाही.
अगं किती बडबड करशील मागून आता.
काय बडबड केली आता मी तुम्हाला? तर माझे मी काम करायला लागले ना,
मला काय जसं काय ऐकलंच नाही मी, नाही का तुला वाटलं?
मग एवढंच वाटतं तर काढून ठेवावी साडी, लेस लागत असून मनाला तर.
इतकी बडबड केली जसं काय सोन्याचं तिचं, मी तर दागिने फिगिने काय घातले असते तिने मला राहूनच दिलं घरात. कशाला घ्यायची साडी मला, कशाला तिथं माझं काम सुद्धा नाही त्या कार्यक्रमात ती साडी घालून. आणि लोकांची साडी काढून दे, धर तुझी साडी, ते तवाची पडली.
चवाची नव्हती म्हणून घातली होती का? जे आली मोठी शाळेत चवाची नाही हे ते घालून तर बसली आणि नाव ठेवायला एक नंबर. कशाला हिला घालून द्यायची मग साडी?
आता काढली ना, आता कशाला बडबड करते?
कोण नाही बडबड करत,
सवय लागली बडबड करायची मागून.
मागून नाही, मी तोंडावर बोलते.
हा तोंडा बोलती कशाची.
हा मागून नाही मला बडबड करायची सवय तुमच्यासारखी.
हा म्हणून घरातून भांडे आदायची.
कोणी भांडे आदळलेत, हातातून पडलेत ती.
नको सांगू हातातून पडायला, कळतंय माणसाला हातातून पडले का आदळले.
होय का?
घातली ती घातली साडी, वरून तनतन माझ्यात करायला लागली खुशाल. स्वतःच्या कपाटात काय वस्तू ठेवायची बी चोरी आहे. जिथं नाही तिथं जातात धुंडाळा घ्यायला घरात.
जर तुझी साडी नको बडबड करू.
घातली ती घातली ना, अशी फेकून देता का वरून अंगावर?
घ्यायची असली तर तिकडे फेकून दे. आणि ही पद्धत आहे का चप्पल आणायची पद्धत आहे तुझी वर?
घ्यायची असेल तर फेकून दे.
पण इकडे चप्पल देवाची किती का चपला तुझ्या? तू केलं जमतं का काही पण?
काय बाई बाया खुशाल साडी घातली ती घातली, एवढी महागाची साडी वरून अंगावर आणून टाकली.
तुला घ्यायची का साडी आता गपचूप?
घ्यायची म्हणजे जिथं होती तिथं नेऊन ठेवायची साडी.
ठेवायची ते ठेवण्यात इथंच पडू दे, मला काय करायचं नाही.
ठेवायची असेल ठेवू म्हणजे तुमचे काम करायचे का आम्ही पडलेले?
तुला कोण नाही सांगितलं करायला, एक दिवस सांगितलं फक्त.
कोण नाही सांगितलं करायचे. एक दिवस सांगितलं, रोजच एक दिवस असतं तुमचं, एक दिवस सांगितलं आणि एक दिवस सांगितलं.
तुझ्या पण झालेलं जमतं का? मी तिथं बसते, माझ्या कचरा उठायला जमलं वय तुला?
काय झालं माझ्याकडून? काय झालं माझ्या एवढ्या त्या कपाटातल्या साड्या अख्ख्या धड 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 खाली पाडल्यात.
कचरा उठायला जमलं माझ्या अंगावर?
काय लोकांच्या काय प्रायव्हेट वस्तू असतात ना त्या कपाटात आमच्या ठेवलेल्या, तेवढं सुद्धा कळत नाही का तुम्हाला?
नका लगेच विषय बदलू. माझ्या अंगावर कचरा उठला ते त्याचं झालं, लगेच विषय बदलला. ते ती चूक झाली ना, ती कशी ऐकून घेशील का तू?
कधी कचरा लोटला तुमच्या अंगावर?
आता मी तिथं बसले तर कचरा उठला, मग काय केलं?
माझे मी झाड तुम्हाला तिथं ते काय बसायची जागा आहे होय?
तुला आताच टाइम भेटलाय झाडायला.
आताच काय भेटलं म्हणजे तुम्ही झाडणार होत्या का माझ्या माझ्या वर्षा तुम्ही झाडणार होत्या?
सकाळी काय कुठे गेलती वय झाडायच्या टायमाला? नाही नाही, सकाळी काय कुठे गेलती का? सकाळी झाडायचं नाही एवढं तुला झाडायचं होतं तर.
आणि ते काम कोण करणार होतं पडलेलं? ते बी सगळं माझ्या अंगावर टाकलंय ना.
हाय मला माहिती काय काम करते तू.
काय काम करते तू? ते एवढा चांगला असा तिकडं फेकून दिलाय नेऊन.
अगं बाई, का माहिती मी दिला काय फेकून?
आता मला काय माहिती कोणी दिला फेकून.
का मी सोडून दुसरे माणसंच नाही का घरात?
कोण काम करणार दुसरं कोण नाही दोघीशिवाय.
कुठं पण कुठं नको नेऊ.
कुठं बी कुठं नको. ही साडी जिथं आहे जिथून घेतली तिथं नेऊन ठेवायची.
तुला न्यायची वाटली तर नाही, नाही तर इथंच राहून दे. तुझी लय प्रेमाची साडी ना, तू चांगली इस्त्री बिस्त्री करून घरात नेऊन ठेव, मला काही घेणं नाही.
काय अगोचर बाई आहे काय?
हा अगोदर काय अगोदरपणा केला मी?
काय अगोचरपणा केला म्हणजे ही साडी कशी फेकून दिली?
तुझं म्हणते माझी साडी माझी साडी बडबड बडबड करती.
माझी साडी म्हणजे ही अशा अंगावर आणून टाका म्हटलं काय तुम्हाला? ही साडी जिथून आणली तिथं नेऊन कपाटात ठेवा.
तुला न्यायची असली तर नाही तर इथंच राहून दे, नाही तर इथंची उचली तिकडे नेऊन टाकीन.
टाका बरं नेऊन तुम्ही, बघते मी बी कशी नेऊन टाकता ते.
बघते म्हणजे तू काय मला काय आता काय मला हानती का काय?
हानती का काय म्हणजे?
हा बघते म्हणजे कमरा हात देऊन देऊन काय मारायचा विचार आहे काय?
तुम्ही हानता काय मला? तुमचा हाणायचा विषय कुणी काढलाय हो?
तूच काढलाय, तूच लगेच कमरा हात देऊन देऊन लागली लगेच करायला.
हात कमरावा दिला म्हणजे काय तुम्हाला हाणायला निघाले का? ती साडी जिथं होती तिथं नेऊन ठेवा, बाकी मला काय माहिती नाही.
मग त्याचा अर्थ तसंच होतोय. तुला न्यायची असली नाही तर इथंच पडू दे, कळलं ना?
काय मी बी इथंच ठेवीन येऊ सर सगळे घरचे आणि म्हणेन.
अगं ठेव बाई, इथंच ठेव,
आणि ते घरात पडलेला राडा आहे ना ती कपाट बी तसं ढासळलेलं आहे माझं तसं ठेवा.
तसंच ठेव.
ही साडी उचलून जिथं होती तिथून जिथून काढली ना तिथं नीट गडी करून ठेवा.
मला काहीच गरज पडलेली नाही ठेवायची. इथं आहे ना, इथून उचली ना बाहेर फेकली, नाटकं नाही करायची जास्त.
अय कुठं बाहेर नेऊन ठेवीन म्हणजे काय?
मग तुला जमाना न्यायला तुझी साडी मला मी घेते ना बाहेर फेकून फेकून लांब.
बाहेर ठेव सोडा इकडं.
लय जीवाची आहे ना तुझी साडी, जीवाची आधीच उचलायची एवढं भांडूस तर माझ्या संग.
भांडूस तर माझ्याशिवाय म्हणजे बरी घालताना मला विचारताना आली, फेकताना बरी फेकली.
मग तू बोललीस की फेकून आहे, मग काय तुझ्या पाया पडून साडी घेऊन?
आणि तुम्ही काय कमी बोलले काय?
तुला न्यायची असली नी, नाही तर बाहेर फेकून दे साडी.
न्यायची असं नी
एवढी साडी पडली ही बोलायला.
बरं सासूच्या वरची सासू झाली माझ्या, सासू नाही म्हणून तू बोलते काय मला?
काय करते बाई आता? आणि मला सून सून आणायची लवकर हवस आली म्हणून तुला सून करून घेतले.
हा
पुढे निघाला का लगेच लागते आडवं, स्वतःला शान समजी ती नुसती.
हा हा स्वतःला कोण शांत समजतंय बघा आधी. कुशाल साडी घातली ती घातली फेकून दिली.
अगं बाई आता आता तरी गं बस, कुठं निघाला हाय तुझं कार कसा माझ्या मागं चुकाली कधी जाऊनच दिलं नाही तुला.
एवढंच होतं तर मग घालायची नव्हती ना साडी.
आता झाली चूक, आता का तुझे पाय धरू का तुझे पार आता?
नुसतं माझा जीव तिष्टून तिष्टून गेला ह्या बाईमुळे. घरात राहायचं का नको नुसतं असं झालंय, नुसते स्वतःच्या घरात राहायची सुद्धा चोरी आहे. नुसता सासूच्या वरचा सासूच्या वरचा माझ्यावर रुबाब करीत. असली कसली जाऊ भेटली काय माहिती.
माणूस पुढे जाऊन बसले काय किती वेळ झाले फोन केलेला, यायचा पत्त्या नाही काय नाही. नुसतं एक आहे नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. आणि हो, प्रत्येकाच्या घरामध्ये हे भांड्याला भांडे लागत असतात आणि जावा जावांचे भांडणं काय हो, प्रत्येकाच्या घरामध्ये हे तर ठरलेलंच आहे. पण हा, तरीही भांडणं झाले ना तरीही मोठ्या जावाने छोट्या जावाला सांभाळून घ्यायचं बरं का, कारण छोटी जाव चुकतच असते, तिला काही नवीन नवीन माहिती नसतं. एवढं सांगू शकते की भांडणं झाले तरी आनंदाने राहा आणि सगळं मिटवून घ्या.
आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, बेल दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.